नमस्कार माता भगिनींनो, आज तुमच्यासाठी एक नवीन आपण जुगाडाचा व्हिडिओ आणलेला आहे, तरी तुम्ही मनपूर्वक लक्ष देऊन पहा. आपला का आता घरामधील एक टप आहे, ते टप आपल्याला काय करायचं आहे, ते सारखं आता पाणी त्याच्यामध्ये राहत नाही, पाणी खाली गळून जाते बघा, आपण पाणी भरलेले. तर आपल्याला त्याच्यासाठी आपल्याला त्या टपाचं व्यवस्थित टप न गळला पाहिजे असं करायचं आहे. तर मित्रांनो, ही पहा, हो का, एक टप फुटलेला आपला, हो का, एक चीर गेलेली बघा, पहा एक चीर आहे का, हो का, हे टप आपला इकून इकून असा फुटलेला आहे. तर आपण मित्रांनो त्याला व्यवस्थित एकदम कसं बनवतोय ते तुम्ही पहा. आता आपल्याला त्याला पहिल्यांदा गोष्ट म्हणजे ही टप आपलं पाणी राहत नाही काय नाही याच्यामध्ये. तर मित्रांनो, ताईंनो, हा टप आपण बनवूया. हे पहा कशी चीर गेलेली पहा. तर आपल्याला ह्याचा एकदम जुगाड बनवायचा आहे बघा. तर आपल्याला सुरुवातीला अगोदर काय लागणार आहे ती म्हणजे हो काय मेणबत्ती, आपल्याला मेणबत्ती लागणार आहे. तर मेणबत्ती बघा. दुसरी गोष्ट म्हणजे काडीची पेटी, ही पहा काडीची पेटी बघा. आता आपण काडी चालू करत आहे. बघा आता मेणबत्ती आपली लावून झालेली आहे. बघा मेणबत्ती लावून झालेली आहे. तर आपण याला काय करायचंय, आपल्याला याला पहिली गोष्ट म्हणजे होलं पाडून घ्यायची आहे ह्या टपाला. मग आता हे होलं पाडून घ्यायचे आहे. तर आपण बघा मेणबत्तीवरती इथं आपण गरम करत आहे बघा, हे पहा गरम करत आहे. आपल्याला हे गरम करून त्याला होलं पाडायच्यात बघा. तुम्ही आता हे आपण कसा टप बनवतोय आणि कसा व्यवस्थित होतोय हे तुम्ही पहा. बघा आता गरम झालेले आहे. तर बघा आपल्याला अशी बेळं पाडून घ्यायची बघा. ही पहा अशी बेळं पाडून घ्यायची आहे. असे आपल्याला एक एक करून सर्व टपाला बेळं पाडून घ्यायच्यात. बेळं पाडून झाल्याच्या नंतर तुम्ही पहा मग माझ्याकडे.
बघा, आता बेळा आपण पाडत आहे. टप असा व्यवस्थित होणार आहे, तुम्ही त्याच्याकडे बघतच राहता ताईंनो. आपण गॅसवरती गरम करणार होतो, पण आपण जरा बाहेर असल्यामुळं त्याला आता मेणबत्तीवरतीच हे तापवत आहे बघा. मेणबत्तीवरती आपल्याला सोपं जातं, इथली इथं जवळच्या जवळ बनवण्याकरता. हे पहा मित्रांनो, आता आपली बेळे पाडून झालेली आहेत बघा. हो का, आपला टप आता हो का हिथनं ती हिथपर्यंत हो का चिरलेला आहे बघा, हे तुम्ही पाहू शकता. नाही का, असा चिरलेला आहे. तर आपण याला कोणत्या पद्धतीने व्यवस्थित करतोय हे तुम्ही पहा. आपल्या टपाला व्यवस्थित करून घ्यायचं आहे आपल्याला, पाणी गळलं नाही पाहिजे, काहीही झालं नाही पाहिजे आपल्या ह्याच्यात. मग आपल्याला आता सुरुवातीला काय घ्यायचंय मित्रांनो, ताईंनो, आपल्याला घ्यायचं आहे आपल्याला बघा पहिल्यांदा दोरा आणि सुई. हे बघा, हे बघा, आता हे आपण दोरा ओवून घेऊया. हे बघा, आपण आता सुईमध्ये दोरा ओवून घेतलेला आहे. आता हे सुईमध्ये दोरा ओवून घेतलेला आहे. तर मित्रांनो, बघा ताई, असं दोरा ओवून घ्यायचा आहे आपल्याला सुरुवातीला.
दोऱ्याच्या एका साईडला टोकाला आपल्याला गाठ बांधून घ्यायची बघा. हे बघा, आता ही आपली गाठ बांधून झालेली. हो का, आता सुरुवातीला आपल्याला काय करायचं माहिती का, आपण ही होलं जी पाडलेली आहेत का नाही, ही होलं पाडलेली, तर आपल्याला आता सुरुवातीला हो का हे असे होल पाडलेली, हो का, आत नाही बघू शकता तुम्ही पाडलेली का निळं. तर आपल्याला सुरुवातीपासून हो का आता सुरुवातीला असं टपाला शिलाई काम केल्यासारखे आपल्या टेलर काम कसं करतो तसं आपल्याला शिलाई काम करून घ्यायची बघा. हे पहा, आपल्याला अशा पद्धतीने शिवून घ्यायचे. हे असे एक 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 करून आपल्याला असे होलामधनं दोरा ओवून घ्यायचा आहे बघा. हे काय सोप्या पद्धतीचं आहे, नुसतं दोरा ओवत चालायचंय परत. असे एक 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 दोर ओवत चालायचे नुसतं. ताईंनो, हा आहे टप. ह्या जी काय असे तुम्ही म्हणता टपाची शिलाई हिन करत बसलात तर हे टप आहे एक आहे आपल्याला 100-200 रुपयाला भेटतो टप. आपल्या बारीक वस्तू जर असती मग कुठं बारकुसं प्लास्टिकचं काय तर आपण टाकून दिलं असतं, पण न टाकून देता आपल्याला हा टपाचा वापर करायचा आहे बघा. मग हा टपाचा वापर आपल्याला ह्या पद्धतीने करायचा आहे. आता असे वळून शिवून घ्यायचंय. हे आपण होलं पाडलेले आहेत ना, ते असे सर्व होले बुजवून घ्यायच्यात आपल्याला दोरा रेल करून.
एक थेंब ही टप तुम्हाला पाणी असा देणार नाही बघा, गळून कसलाही देणार नाही. का ताईंनो, चला आता आपली शिलाई झालेली आहे. शिलाई आपली आता तुम्ही तर बघितली, पद्धतशीर शिलाई केलेली आहे आपण. तर आता आपल्याला ह्याच्यावरती फेविक्विक टाकायचं आहे बघा आपल्याला. बघा आता हे आपण फेविक्विक टाकून घेत आहे. बघा आता हे फेविक्विक टाकलेलं आहे. बघा आपल्याला एक बाटली फेविक्विक टाकलेलं आहे बघा. ते एक बाटली फेविक्विक टाकले तर आता बघा त्याच्यावरनं आपण नमक टाकत आहे बघा. बघा हे नमक, बघा हे नमक, बघा हे नमक टाकून घेतलेले बघा आपण. हे बघा जवळनं बघू शकता तुम्ही, हे बघा त्याच्यावरनं नमक टाकून घेतलेलं आहे. आता हे नमक टाकायचं आपल्याला झालेलं आहे. बघा आता हे कसं एकदम आवळं लागलेलं आहे बघा, आवळून गेलेलं आहे बघा. बघा एकदम क्लिअर व्हायला लागले. दोरा असल्यामुळं आपला त्या दोऱ्यामुळं शिलाई काम केल्यामुळं त्या दोऱ्यामुळं व्यवस्थित एकदम होतंय. दोरा त्याला घट्ट पकडून धरतंय नमकला आणि फेविक्विकला, हे दोन्याचा एक जीव होतोय. त्याच्यामुळे हे फायबरच्या टपाला ती समजा मॅच होतंय बघा, फेविक्विक आणि नमक. नुसतं फेविक्विकने बी राहतो टप, पण ती काही दिवसांनी असा उरला जातो, म्हणजे परत निसाडतं ती जॉईंट. पण नमकचं त्यात काही सत्व आहे काय माहिती, नमकनी पॅक होतंय बघा. मग तसंच आपल्याला आता बघा आतल्या बाजूने झालेलं आहे लावून. मग आता आपल्याला वरच्या बाजूने थोडं नमक शिलाईवरती सोडूया बघा. थांबा, फेविक्विक एक बॉटल टाकू आपण आधी. बघा हे आता आपण फेविक्विक टाकून घेत आहे. बघा हे फेविक्विक आपल्याला टाकून सर्व टपावरती, शिलाईवरती, समजा दोऱ्यावरती टाकून घ्यायचंय. आता हे आपले टाकून झालेले आहे, त्याच्यावरती नमक टाकून घ्यायचंय बघा. हे बघा कसा दूर निघतोय बघा. हे नमक टाकलं का नाही दूर निघतोय. हे का, हे पहा. आता हे आपण फक्त हाताला लागून द्यायचं नाही. हाताला हे लागलं तर फेविक्विक आपल्या हाताला चिटकून बसतंय बघा. त्याच्यामुळे बघा हे नमक सोडून घ्यायचंय बघा. बघा हे नमक असं सोडून त्याच्यावरती घ्यायचंय. जेवढं आपल्याला त्याच्या लागन तेवढं बसतं बघा, आणि शिल्लक राहिलेलं खाली निघतं, परत आपल्याला काढतं पडतं ते खाली. मग तवा आता मित्रांनो बघा आता दोन्ही बाजूने आपल्याला फेविक्विक आणि नमक लावून झालेलं आहे. तर आपला हा जुगाड व्हिडिओ आहे बघा, हे जुगाड आपण जुगाडाचे व्हिडिओ घेऊन येतोय. मग हे तुम्हाला जुगाड कसं वाटतंय ते मला सांगा. आता हे आपण बघा, हे नमक थोडं वर झालेलं काढून घेतलेले आहे. मग आता बघा, आपला आतनं टप बघू शकता तुम्ही कसा आहे ती, आहे का, कशी शिलाईवरती एकदम फेविक्विक आणि ही बसलंय ती बघा. बघा, आणि बाहेरल्या बाजूने बी कसं बसलंय बघा. मग आता आपल्याला ह्याच्यावरती, आता ह्याच्यावरती बघा काय किती निबार झालेलं आहे बघा, एकदम खट्ट झालेलं आहे, ह्याच्यासारखं झालेलं आहे. तर आता आपल्याला ह्याच्यामध्ये थोडं पाणी ओतून घ्यायचंय बघा. आता हे तुम्हाला पाणी ओतून आपण धावणार आहे. आता एक टिपकाही पाणी ह्यातनं गाळणार नाही, एक थेंबही पाणी गाळणार नाही. असा टप आपल्याला कायमचा आता खणखणीत झालेला आहे. आता ह्याला 5-6 महिने बघायचं नाही, दुनियाला न्या, कशाला न्या, जनावरांना पाणी पाजाय न्या, कशालाही वापरला तरी ह्या टपापासून आपल्याला आता फायदाच होणार आहे. तर मित्रांनो, आता आपण काय करूया, ह्याच्यात पाणी ओतून घेऊया. तेव्हा आपण आधीच बकेट आणून भरून ठेवलेली, तेव्हा आता आपल्याला तुम्हाला पाणी ओतून दाखवतो बघा मित्रांनो. ती पहा मित्रांनो, आपण आता पाणी ओतलेले बघा. आता हे पाणी बघा, हे पाणी ओतलेले. आता आपल्याला एक टिपकाही टपातनं पाणी खाली जाणार नाही किंवा काही नाही बघा. बघा, आता एकदम पॅक झालेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला खाली बघा, खाली हे कोण बघ, कुठनं तुम्हाला टिपका पाणी येतंय का काय बघा, एकदम क्लिअर झालेलं आहे. एक थेंबही याचा पाण्याचा येऊ शकत नाही बघा, आहे का, एक टिपकाही पाणी यातनं गळू शकत नाही. ही पहा, आहे का, एक थेंब ही पाणी गळू शकत नाही. तेव्हा मित्रांनो बघा, आता ही आपला जुगाड व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला बघा. एकदम तुमचं कुठलंही असू दे, पाण्याचे टाके असू द्या, टप असू द्या, बारीक बकेट असू द्या, त्याच्यासाठी पहिली शिलाई मिशन करू, शिलाई करून घ्यायची. शिलाई केली दोऱ्याने बारीक होलं पाडून शिलाई करून घेतली की नंतर पुन्हा अशा पद्धतीने फेविक्विक टाकून त्याच्यावर नमक टाकून घ्यायचं. नमकचं आणि फेविक्विकचं एक नंबर व्हिडिओ होतोय बघा, टपाचं ही होतोय बघा. मग तेव्हा मित्रांनो, तुम्हाला आपल्याला टपाचा व्हिडिओ कसा वाटला, जुगाड व्हिडिओ, ते मला कमेंट करून सांगा. आमच्या चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आणि तुम्ही कुठल्या शहरातनं किंवा कुठल्या गावातनं व्हिडिओ बघता हे मला कमेंट करून कळवा. तुम्हाला काय अडचण आली तर कमेंट करून विचारू शकता. नमस्कार ताईंनो, thank you.